नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Nokri Maharashtra या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत लाडकी बहीण योजनेबद्दल. विशेषतः योजनेचे पैसे बँक खात्यात का आले नाही आणि कोण एलिजिबल आहे आणि नवीन अपडेट काय आहे जुलै 2025मध्ये, आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, योजनेची थोडक्यात आपण माहिती बघून घेऊ. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारची एक आर्थिक मदत योजना आहे. त्या अंतर्गत अनुसूचित जाती, नवबौद्ध, भटक्या जमाती आणि इतर मागासवर्गीय कुटुंबातील मुलींना आर्थिक सहाय्य दिले जातं. त्याचप्रमाणे क्लास 6 पासून ते 12वीपर्यंत आणि त्यापुढे शिक्षण घेणाऱ्या मुलींना थेट खात्यात पैसे जमा होतात. म्हणजे मंडळी, तुम्हाला दर महिना 1500 रुपये हे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. तर माझ्या भगिनींनो, तुमच्या डोक्यात प्रश्न आला असेल, माझ्या मैत्रिणीचे पैसे आले तरी पण माझे पैसे का नाही आले? आता आपण संपूर्ण माहिती एक एक जाणून घेऊ. 2025मध्ये बऱ्याच लाभार्थ्यांनी तक्रार केली की पैसे त्यांच्या खात्यात आले नाहीत. त्यांची काय मुख्य कारण आहे ते मी खालीलप्रमाणे सांगतो. एक कारण असू शकते की तुमचं डॉक्युमेंट जे आहे ते अपूर्ण आहे, म्हणजे चुकीची माहिती तुम्ही भरली असेल, आधार कार्ड आणि खातं लिंक नाही आहे. तिसऱ्या नंबरचं कारण असू शकते DBT, direct benefit transfer, त्याची त्रुटी असू शकते. त्यानंतर चौथ्या नंबरचं आहे व्हेरिफिकेशन प्रलंबित, म्हणजे जे काही तुम्ही डॉक्युमेंट केले, अपलोड केले, पण ते व्हेरिफिकेशन नसन झाले. पाचव्या नंबरचं कारण असू शकते पोर्टलवर माहिती मिसमॅच, म्हणजे जे काही तुम्ही माहिती संपूर्णपणे भरली असाल, परंतु कधी कधी नाव चुकून जाते, तर ते माहिती अपूर्ण राहतो म्हणून मिसमॅच होतो. त्याचप्रमाणे सहावं कारण असू शकते की बँक अकाउंट बंद, इनॲक्टिव्ह, म्हणजे तुमचं एक अकाउंट असेल आणि ते इनॲक्टिव्ह असेल, त्यामध्ये पैसे नसेल, तर त्यामध्ये पैसे येणार नाही. म्हणून माझ्या भगिनींनो, तुम्ही ते खातं ओपन करून घ्या आणि ते पैसे तुमच्या खात्यात जमा येतील. जर माझ्या वरील गोष्टी तुम्हाला कळल्या असेल आणि त्यामुळे सरकार पुन्हा एकदा अर्ज तो तपासणी करेल आणि तुमच्या खात्यामध्ये पैसा 1500 रुपये हा ठोक रक्कम जमा करेल. मंडळी, नवीन अपडेट आलेली आहे 2025ची जुलै मंथची, ते आपण बघून घेऊ. माझ्या अपडेटनुसार सरकारकडून जिल्हानिहाय मंजुरीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. पात्रताची यादी अपडेट झालेली आहे भगिनींनो. त्याचप्रमाणे पात्र विद्यार्थ्यांना ऑगस्ट 2025मध्ये पैसे जमा होण्याची शक्यता आहे. परंतु यासाठी तुम्हाला काय गोष्टी कन्फर्म कराव्या लागेल ते मी तुम्हाला खालीलप्रमाणे सांगतो. तर मंडळी, तुम्हाला काय करावं लागेल, जर तुमच्या खात्यात पैसे आले नाही तर ते तपासा पहिले. मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगतो तुम्हाला काय करायचं आहे. त्यामध्ये योजनेसाठी अर्ज केला आहे का हे तपासून घ्या पहिले. त्यानंतर बँक खाता आधार कार्डची लिंक आहे का? जर नसेल तर तुम्ही आधार केंद्रामध्ये जाऊन लिंक करून घ्या.
त्याचप्रमाणे DBT status check केलं का? जर तुम्ही DBT status check नसेल केले तर तुम्ही या वेबसाईटवर जाऊन तुमची DBT check करू शकता, पैसे आले की नाही. त्याचप्रमाणे शाळा किंवा कॉलेजकडून फॉर्म व्हेरिफिकेशन झाला का हे सुद्धा तपासा. जर तुम्ही विद्यार्थिनी वगैरे असेल, तुम्हाला शाळेकडून एक फॉर्म मिळाला असेल, तो फॉर्म तुम्ही व्हेरिफिकेशन करून घ्या. जर वरीलपैकी कोणतीही अडचण असेल, शाळा किंवा कॉलेज, ग्रामसेवक किंवा तलाठी कार्याशी संपर्क करा. तर मंडळी, लाडकी बहीण ही योजना अतिशय उपयोगी आहे, पण सरकारी प्रक्रियेमुळे थोडा उशीर होत आहे. तुम्ही पात्र असाल आणि कागदपत्र बरोबर असतील तर निश्चित तुमचे पैसे लवकरात लवकर खात्यात जमा होणार आहे. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या परिचयातील लाभार्थ्यांना ही माहिती शेअर करा आणि अशाच योजनासाठी आणि अपडेटसाठी NOKRI MAHARASHTRA या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझं टेलिग्राम चॅनल आहे त्याला सुद्धा तुम्ही फॉलो करून घ्या, कारण मी अशाच प्रकारच्या अपडेट मी माझ्या टेलिग्राम चॅनलवर टाकत असतो, तर तुम्ही त्या चॅनलला फॉलो करून घ्या. धन्यवाद मंडळी. जय महाराष्ट्र, जय शिवराय. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.